विद्यार्थ्यांना स्किल्स वाढतील. आता काय झालंय म्हणजे तुम्हाला माहिती असेल, CGPA नावाचा प्रकार तुम्ही ऐकला असेल, क्युम्युलेटिव्ह ग्रेड पॉईंट्स ॲव्हरेज. पूर्वी पर्सेंटेज होते किंवा मार्क होते, आता CGPA आलाय. गुणांना महत्त्व होतं किंवा गुणांना महत्त्व आत्ता सुद्धा आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये गुणांना महत्त्व नाही. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये तुमच्यामधले स्किल्स काय आहेत, स्किल्स काय आहेत, तुम्ही काय स्किल सेट तुम्ही तयार करता ह्याच्यावर महत्त्व आहे. त्याचं कारण मी नेहमी सांगतो, दुपारी 12 वाजता आणि रात्री 8 वाजता कोणीही कोणाला जेवायला घालायला येत नाही. प्रत्येक व्यक्तीला आपल्या कर्तृत्वावर कमवायचं असतं. हे कर्तृत्व जे आहे ना, हे कर्तृत्वाची जाणीव करून देण्याचं काम राष्ट्रीय शैक्षणिक धोरण खऱ्या अर्थाने करणार आहे. कारण आपण म्हणतो ना, पाण्यात पडलं की आपण पोहतो, अदरवाईज नुसतं पोहणं हे काही पुस्तकात वाचून येत नाही किंवा भाषण देऊन येत नाही, तुम्हाला तिथं प्रत्यक्ष अनुभवच घ्यावा लागतो. तसं हे स्किल सेट वाढवण्याचं काम हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण करणार आहेत. एक तुम्हाला उदाहरण देतो, ऑन the job training असं नावाचा त्याच्यात प्रकार आहे. पूर्वी कसं होतं, पूर्वी मी BCom आहे, मी MCom आहे, पण आम्हाला कुठेही कंपनीमध्ये न जाता आम्हाला BComची डिग्री मिळाली. याचा मी त्याला कमी नाही लेखत. हे मगाशी तुम्ही जी त्रुटी म्हणलात ना, हा त्रुटी आहे. म्हणजे मी MCom झालो पण मी बँकेत कधीच गेलो नाही. म्हणजे अजूनही मी MCom झालो पण मला ड्राफ्ट, मला चेक, मला त्याच्या पिवळ्या रंगाची पावती, पिवळ्या रंगाची स्लिप, पांढऱ्या रंगाची स्लिप काहीच माहीत नाहीये, काहीच माहीत नव्हतं. आता तुम्हाला प्रत्यक्ष बँकेमध्ये जाऊन, कंपनीमध्ये जाऊन 6 महिने प्रत्यक्ष 8 तास काम करायचंय. उदाहरणार्थ मी कॉमर्स असल्यामुळे ते उदाहरण घेतो. त्यामुळे ऑन the job training हे सगळ्यात महत्त्वाचं एक ज्या अर्थाने बदल झालेला आहे. आणि त्यामुळे शेवटी असं आहे, लोकांना स्किल आले तर लोक आपला रोजगार निर्माण करणार आहेत, आणि स्किल आले तर त्याला एक स्टेटस पण मिळणार आहे.